मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, महाराष्ट्रातील जुन्या आणि पारंपरिक ऐतिहासिक असं मानाचं हिंदकेसरी मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो सत्तावीस डिसेंबर रोजी हे भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, जवळपास सर्वच नंदी मित्रांनो या हिंदकेसरी किताबाचा मान मिळवण्यासाठी आपल्या परीने प्रत्येकजण आपापला प्रयत्न करत आहे आणि आपले पैरे वगैरे मित्रांनो करत आहेत. अशा पद्धतीच्याच या हिंदकेसरी मैदानाच्या आधी एक सराव म्हणून एक सराव म्हणा मित्रांनो, या पद्धतीचा एक सराव म्हणून जवळपास मित्रांनो आता एक दोन ओपन bailgada शर्यत मैदान होणार आहे. ते म्हणजे एकवीस तारखेला सासवड या ठिकाणी ओपन bailgada शर्यत मैदान आहे. त्याचबरोबर मित्रांनो बावीस तारखेला Koregaon M I D C मैदानावरती एक ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो होणार आहे. या दोन मैदानामध्ये तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, दोन्ही मैदान एक दिव एका दिवसाच्या गॅपमध्ये असल्यामुळे काही नंदी तुम्हाला सासवड मैदानामध्ये पळताना दिसतील तर काही नंदी तुम्हाला Koregaon M I D C मैदानामध्ये पळताना दिसेल. याच बाबत आपण मित्रांनो तुम्हाला अपडेट देणार आहोत. तर मित्रांनो एकवीस तारखेला होणाऱ्या सासवड येथील मैदानामध्ये तुम्हाला आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो पुसेगाव मैदानाआधीची एक तयारी म्हणून समजा किंवा सराव म्हणून मित्रांनो हे एक दोन मैदानं मित्रांनो पाहिली जातील. या सासवड येथे होणाऱ्या एकवीस तारखेच्या मैदानामध्ये तुम्हाला बकासूर हा मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट म्हणून संबोधला जाणारा पंचम हिंद केसरी सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो हा देखील तुम्हाला मित्रांनो सासवड या ठिकाणी होणाऱ्या एकवीस तारखेच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमा वडकी हिंद केसरी मैदानामध्ये क्रमांक पटकावलेला सातारा एक्सप्रेस बलमा हा तुम्हाला मित्रांनो कोरेगाव या ठिकाणी होणाऱ्या बावीस तारखेच्या ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो या वडकी हिंद केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान ज्या मित्रांनो जोडीने पटकावला शिरसोडीची रायफल आणि मथुर. तर मित्रांनो मथुर तुम्हाला माहीत असेल, मथुर मग कधीही मित्रांनो दाट पळत नाही. आणि मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार तरी मथुर हा तुम्हाला मित्रांनो डायरेक्ट आता सत्तावीस तारखेला होणाऱ्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्येच डायरेक्ट तुम्हाला मिळताना प-, पळताना दिसणार आहे. समीर भैया नेर यांच्याकडे मित्रांनो मथुर आता आहे हे तुम्हाला माहीतच आहे, तुम्हाला ती माहिती मिळाली देखील असेल मित्रांनो. त्याच्यामुळे मथुर हा तुम्हाला मित्रांनो आता डायरेक्ट पुसेगाव हिंदकेसरी सत्तावीस तारखेला जे मैदान होणार आहे त्या पुसेगावच्या मैदानामध्येच तुम्हाला मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये तुम्हाला माहीतच असेल, प्रत्येकाला आता या टॉपच्या नंदींच्या पैऱ्यांचे मित्रांनो आस लागलेले असते की कोणते टॉपचे नंदी कोणाबरोबर पळणार. याबाबत मित्रांनो आपल्याला काही व्हिडिओला मित्रांनो कमेंट आल्या होत्या आणि विचारत होते की सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो आणि बकासूर ही एक टॉपची जोडी या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पळणार का? तर मित्रांनो त्याबाबत अशी कन्फर्म न्यूज काहीच नाही आहे मित्रांनो की बकासूर आणि सर्जा ही टॉपची जोडी पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पळणार आहे. त्याबाबत मित्रांनो आपल्याला या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाबाबत टॉपच्या नंदींच्या जे काही पैऱ्यांचे मित्रांनो अपडेट मिळत जाईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.